आर्णी रोडवरील तुपटा कडीनजीक टोलनाक्याजवळ भरधाव पोलीस वाहन व ऑटोरिक्षाच्या धडकेत 9 जण जखमी झाले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. भंडाराचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचे स्वीय सहाय्यक संजय शेकोकर यांच्या वडिलांचे नुकतेच निधन झाले होते. त्यामुळे आमदार भोंडेकर हे 14वीच्या कार्यक्रमासाठी शुक्रवारी दिग्रस येथे आले होते. त्यांच्यासोबत भंडारा पोलिसांचे वाहनही होते. दिग्रसहून परतताना तुपटा कडीनजीकच्या टोलनाक्याजवळ आमदारांचे वाहन सरळ निघून गेले. त्यावेळी बैलगाडीला ओव्हरटेक करताना समोरून येणारा ऑटोरिक्षा मागील भंडारा पोलिसांच्या वाहनावर क्रमांक MH 36 2272वर आदळला. दरम्यान ऑटोरिक्षाच्या मागून येणारी दुचाकी ही दोन्ही वाहनांवर आदळली. या अपघातात 9 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी उमेश राजू मनवर राहणार चिंचोली आणि गजानन जकाते राहणार गांधीनगर यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यासह 6 जणांना पुढील उपचारासाठी यवतमाळला हलविण्यात आले आहे. दरम्यान अपघाताची माहिती समजताच दिग्रस पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले आहेत.